निसर्गानं सर्वांनाच काही ना काहीतरी उणीव भासेल असं देऊ केलंय. तरीही मनुष्य प्राण्याची जगण्याची आस इतकी तीव्र असते की अनुकूल परिस्थितीवर मात करून तो परिस्थितीला सामोरं जात असतो. अशावेळी त्यांच्यासाठी निसर्गही मदतीचं, सहकार्याचे हात पुढे करतो. नाशिक रोडच्या दिव्यांग मुलांच्या विकास मंदिर शाळेतील मुलांसाठी त्यांना जगण्याची हमी देण्यासाठी असेच कित्येक हात मदतीला येत असल्यानं त्यांच्या जीवनाला आनंदाची किनार लाभली आहे. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली विकास मंदिर शाळेची वाटचाल सुरू असून विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांचे दातृत्व, प्रेम आणि वात्सल्याच्या सावलीत ही मुलं आपलं जीवन सुखकर करण्याचा प्रयत्न करत आहेत. या पार्श्वभूमीवर नाशिक रोड येथील सुप्रसिद्ध व्यावसायिक तसेच सदैव परोपकार मनात ठेवून सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या श्रीमती मारुख मिस्त्री यांनी आपला वाढदिवस या दिव्यांग मुलांच्या सहवासात साजरा केला. प्रसिद्ध उद्योजक अजय प्रताप सिंग यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमात प्रारंभी दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर संस्थेच्या वतीनं सचिव सुहासिनी घोडके मॅडम यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी आपले विविध कलागुणांचं सादरीकरण करून उपस्थितांची वाहवा मिळवली. 1990 पासून श्रीमती मारुख मिस्त्री आणि परिवारानं विकास मंदिर शाळेशी नाते जोडले आहे. मुलांच्या आयुष्यात चैतन्य, उत्साह असावा म्हणून हे कुटुंब सदैव प्रयत्नशील असतात. यावेळी संस्थेच्या वतीनं मारुख मिस्त्री यांचे अभिष्टचिंतन करण्यात आले. सर्वांच्या उपस्थितीत केक कापून हा पारिवारिक सोहळा उत्साहात साजरा झाला. अजय प्रताप सिंग यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले.
I'm so delighted to have an honor to be here at this institute, and I'll continue to be associated with them henceforth whenever I come to Nasik. Thank you so much for giving me so much of love, affection, and honor, and I really feel very, very gratified. Thank you so much.
दिव्यांग बालके प्रत्यक्ष ईश्वराची लेकरं असून त्यांच्यासाठी मदत करताना मनस्वी आनंद होत असल्याची भावना मारुख मिस्त्री यांनी व्यक्त केली.
आणि विकास मंदिर त्याच्याशी आमचे संबंध आजचा नाही आहे, खूप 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 वर्षापूर्वीचा आहे. आणि नुकतंच म्हणजे मी म्हणेल तर आज माझा चौथा वाढदिवस आहे, कारण 4 वर्ष अगोदर माझं ऑपरेशन मोठं झालं होतं आणि टेबलवरच माझा श्वास गेला होता आणि ते श्वास 10 मिनटं नव्हतं आणि ते श्वास परत आला तर अगदी म्हणजे मोठं चमत्कार झाला. आणि हा चमत्कारचा मी पूर्ण यश देते सगळ्यांच्या चांगल्या विशेस, गुड विशेस, शुभेच्छा आणि जास्त करून हे मुलं, विकास मंदिरच्या मुलांची शुभेच्छा मला परत त्यांनी त्यांच्याकडे घेऊन आलेली आहे, कारण ते इतके निष्पाप आणि इतके म्हणजे देवाचेच मुलं आहेत असं मी म्हणते. आणि त्यांनी जे दुवा माझ्यासाठी मागितली होती जेव्हा मी आजारी होते तेव्हा, त्या दुवामुळेच मी परत आले. म्हणून मी विकास मंदिरला कधी विसरू शकत नाही. आणि आमच्या घरी काय कार्यक्रम असतो चांगलं, तर पहिले आम्ही ते इथे साजरा करतो विकास मंदिरमध्ये, कारण हे आमचं परिवारच आहे. आणि आमचे मॅडम ते जितकं सोशल वर्क करतात, तर आम्ही त्यांना जितकं होऊ शकत तितकं सहयोग देतोच. आणि देवाकडे इतकी प्रार्थना करतो की हे विकास मंदिरच्या आणखी यश होऊ दे आणि आणखी पुढे पुढे जाऊ.
और ये आज से नहीं, कई सालों से हमारे साथ है. जब मैडम ने शुरुआत की थी तभी से अभी तक ये जो प्रेम के जो धागे हैं, ये अभी तक चल के आ रहे हैं और इसके आगे भी जाएंगे, क्योंकि मैडम को ऐसे है कि उनका बर्थडे रहे, सनाया मैम का बर्थडे रहे, घर में किसी का भी कुछ भी त्योहार रहे, ma'am, you are always with us and we are really grateful to have you.
यावेळी मुलांना सरबत वाटप करण्यात आले, तर आयोजित स्नेहभोजनानं सर्वच तृप्त झाले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रीती घोडके आणि सरोदे सरांनी यांनी केले, तर सुहासिनी घोडके यांनी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. भावभावनांची किनार लाभलेल्या या पारिवारिक सोहळ्याची सांगता राष्ट्रगीतानं झाली. मनोहर गायकवाड, Disha News, Nashik road.